आपल्याकडं 10 मेपासून जो काही मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडत आहे आणि ह्या अवकाळी पावसामुळं तुमच्या द्राक्ष पिकामध्ये कोणत्या अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागेल या संदर्भातील विषयानंच आज आपण हा व्हिडिओ तयार करत आहे. मित्रांनो, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमच्या द्राक्षवेलीमध्ये सुप्त घडाची निर्मिती होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे दोन घटक आवश्यक आहेत आणि ते एक सूर्यप्रकाश आणि दुसरा जमिनीतील वापसा. आणि दुर्दैवानं या दोन्ही गोष्टी आता आपल्याकडं पाहिजे त्या पटीत मिळत नाहीत. मग याचा परिणाम काय होऊ शकतो, तर आपल्याकडं आत्ता जर आपण द्राक्षबागेच्या छाटणी झाल्याच्या काळानंतरच्या स्टेजेस जर बघितल्या तर आपल्याकडं काही बागा या आत्ता सपकेंचा शेंडा मारलेल्या अवस्थेत, म्हणजे त्याच्या बागला 3 ते 4 पान अवस्थेत आहेत आणि काही बागा या बगलफुटीचा शेंडा मारायला आलेल्या अवस्थेत किंवा बगलफुटीचा शेंडा मारलाय अशा अवस्थेत, म्हणजे सपकेंची काडी बऱ्यापैकी तयार झाल्या अशा अवस्थेत.